क्रूर प्रथा होती, पण त्याच्याबद्दल खूप कमी लोकांनी त्याच्यावर लिहिलंय किंवा भाष्य केलंय. पण या टॉपिकवर, या विषयावर एक फिल्म येणं ही खरंच खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि मी तरी खात्री देते की तुम्हाला ही फिल्म नक्की आवडेल. कारण खूप आपण बघतो, लव्ह स्टोरीज येतात, कॉमेडी फिल्म्स येतात, लोक ते बघायला आधी जातात आणि जे खरंच आपल्या आधी घडून गेले त्या फिल्म्स बघायला खूप लोक कमी जातात की नाही यार, कशाला, इंटरेस्ट नाही आहे आम्हाला एवढं काही बघण्यात. सो मी तरी खात्री देते की ही फिल्म तुम्हाला नक्कीच आवडेल.
कळाली त्यावेळेस त्याच्यातलं किती रौद्र रूप होतं त्या काळातलं, अठराशेच्या काळाच्या आधीपासून जे चालत आलेली प्रथा होती ती आम्हाला जेव्हा अनुभवायला मिळाली आणि जेव्हा आम्ही शूटिंग करायला लागलो त्या गोष्टींचं, ते एक एक सीन जेव्हा चित्रित करायला सुरुवात झाली होती त्यावेळेस अक्षरशः अंगावर काटा येण्यासारखे आमचे एक एक अनुभव होते त्यात. तरी ह्या फिल्ममध्ये आता खरी स्टोरी म्हणजे ही आहे बहीण भावा, सख्खे बहीण भाऊ बहीण आहेत. लहानपणीच बालविवाह झाल्यामुळे पुढे काय अनुभव येतात आणि आई वडील नसल्यामुळे भाऊ पण जेव्हा सासरीच बहिणीकडे राहायला जातो तेव्हा संस्कार जे होतात त्यावेळेस मग आपल्याला ज्या काही प्रथा आवडत नाही किंवा पटत नाही त्याचा विरोध कसा करायचा हा जेव्हा भाऊ ठरवतो त्यावेळेस पूर्ण समाजाकडून जो त्याला त्रास झाला किंवा बाकीच्या लोकांकडून जो त्रास झाला त्याची कथा सांगणारा हा चित्र.
खूप वाचलं ऍक्च्युली मध्ये पूर्ण, कारण ते इनहाऊसच होतं आणि त्याच्यावरच ती स्क्रिप्ट होती. सो बुक आणि गुगलवर जे काही म्हणजे बेंटेक बेंटेक मी बरोबर प्रोनाऊन्स करतोय का त्याचं नाव?
हा, बेंटेक.
बेंटेक, बेंटेक, राईट, करेक्ट ना?
बेंटेक बरोबर आहे.
सो तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त I don't think so मी काही जास्त वाचलंय. पण माझ्या मते अं, समाज सुधारकांनी अं, जे केलं त्याच्या आधी जे झालं होतं ते इतकं, परत मी तेच म्हणेन की इतकं डेंजरस होतं ते ऐकून अं, वाचून ते म्हणजे काळजाला भिडणारच होतं. आणि अं, त्याच्यामुळे कधी कधी असं होतं ना की एकदा आपल्याला कळलंय यार ही गोष्ट अशी आहे तर कधी कधी वाचून पण खूप त्रास होतो कधी कधी. त्यामुळे ही स्क्रिप्ट फिल्म शूट झाल्यावर पण बऱ्याचदा असं व्हायचं की यार आता नको. ऍक्च्युली आम्ही मी एक सांगेन की आपला अं, क्लायमॅक्सचा सीन आपण रिशूट केला होता, करेक्ट? तर मी त्याला तेच म्हणतो की हा सीन रिशूट नको करूस, हा हा त्रासदायक सीन आहे खूप, फायटिंग वगैरे ठीक आहे पण हा सीन नको रिशूट करू की ती बसले त्याच्यावर आणि तो येतोय. It was very pain painful. So maybe म्हणून पण कधी कधीच असेल, जास्त काही वाजलं नसेल, पण जेवढं होतं तेवढं I think enough होतं या याच्यासाठी. त्यांच्या बुकमध्ये पण I think सगळ्याच गोष्टी त्यांनी क्लिअर आउट केल्यात आणि सगळ्या गोष्टी आल्यात I think so. अजून काय असेल तर सरांनी सांगितल्याप्रमाणे तुघलकाचं मला नवीनच कळलं होतं ते, म्हणजे माझ्यासाठी आता छान होतं, ती ती गोष्ट एक मी आता लक्षात ठेवेन. <laughs>
आम्ही लहानपणी सगळेजण तिकडे पाया पडायला जायचो आणि अशी मान्यता आहे की ती भविष्य लिहायला येते, लहान लहान पोरांचे भविष्य लिहायला येते. तर आम्ही त्याचं मागचं कारण काय किंवा सटुआई हे नाव का का पडलं किंवा ती जी महिला तिथे, महिला म्हणण्यापेक्षा देवी जी आहे तिथे जी स्थापित झालेली आहे, तर त्या म्हणजे ती देवी कसं काय झाली किंवा तिचं तिचं उद्गम कुठून आहे. जसं आपल्याला प्रत्येकाचं माहिती आहे की शिवाचं उद्गम कुठे आहे किंवा लक्ष्मीचं उद्गम कुठून येतं, सरस्वतींचं कुठून उद्गम येतं, तर त्या देवीचं उद्गम कुठून येतं हे आम्हाला खरं तर माहीत नव्हतं. पण जसं जसं आईनी त्याच्या मागचं कारण तिला कळत गेलं तर सटुआईचा अर्थ म्हणजे सती गेलेली बाई हे असं तिला माहिती पडलं. आणि त्यानंतर मग संशोधन पत्र वाचून युनिव्हर्सिटीजचे जे रिसर्चर्स होते त्यांचं जे काही लेखन असेल किंवा ब्लॉग्स असतील किंवा त्यांचे जे न्यूजपेपरमध्ये आपण म्हणतो एक छोटंसं कट यायचं, तर ते सगळं वाचून मग कळत गेलं की ॲक्च्युअलमध्ये असं व्हायचं पुरातन काळात की नवरा वारला की बाईला सती जाण्यात भाग पाडायचं. ती एकदा सती गेली की लोकांमध्ये मान्यता अशी व्हायची की ती देवी झाली, म्हणून लोक तिला पूजा म्हणजे देवी समान तिची पूजा करायला यायचे आणि त्या त्या कुलचे म्हणजे ती कुलदेवी होऊन जायची. तर ही अशी मान्यता होती आणि ती मान्यता कधी संस्कृतीमध्ये बदल झाला त्याचा आणि कधी ती पुढे पुढे वाढत गेली हे लोकांना पण कळालं नाही. आणि असे फार काही थोडकेच लोक होते जे याचा विरोध करू शकले. आणि अर्थात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विरोध करणाऱ्या लोकांना किती त्रास सहन करावा लागतो हे आजच्याही काळात म्हणजे साध्य आहे, सिद्ध झालेलं आहे. तर ही हे त्याचं पूर्व सूत्र होतं.